नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापन विषय संस्कृत इयत्ता 10वी, ते पण उत्तरांसह आणि सोबत PDF पण देत आहोत, त्याची लिंक खाली आपण आणि भूगोल या विषयाची नकाशा वही या सर्वांच्या लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, त्या आपण अवश्य पहा. चला विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत या विषयाचे अंतर्गत मूल्यमापन आहे एकूण 20 विषयांचे पण मला व्हिडिओ पाठ चॅनलवर पाहायला मिळते. एवढीच नम्र विनंती, जर अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाठांसह. आपल्या सर्वांचे मनातून धन्यवाद.